हे नक्कीच अ, महिलांची सुरक्षा ही अर्थातच आमच्यासाठी टॉप प्रायोरिटी आहे आणि त्या अनुषंगाने जे काही अ, अत्याधुनिक अ, पद्धतीचे इथे उपाययोजना ज्या आपण केलेल्या आहेत, सगळ्याच मी इथे उघडपणे सांगणार देखील नाही. काही गोष्टी इथे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून, नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून देखील इथे आपण काही उपाययोजना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अर्थातच आमच्यासाठी हा टॉप प्रायोरिटी आहे, त्या उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत.
दादा, दुसरा एक महत्वाचा विषय आहे की दादा दादा
भंडाऱ्याची भंडाऱ्याची मागणी करण्यात आलेली होती,
गणेशोत्सवामध्ये वाहतूक व्यवस्थेवरती
गणेशोत्सवामध्ये
परंतु त्या ठिकाणी
देखील मोठा ताण येतो. गणेशोत्सवात वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते लालबागमध्ये आंबेडकर मार्गावरती, तर वाहतूक पोलिसांकडनं देखील त्या संदर्भात.
हे थोडं बघा, नाही नक्कीच एक लक्षात घेतलं पाहिजे की पोलिसांवरती अशा वेळेस प्रचंड ताण असतो. ट्रॅफिक मॅनेजमेंट हे अर्थातच आपल्या ह्या भागामधल्या ज्या गल्लीबोळ्यात जे रस्ते आहेत ते लहान आहेत आणि अशा वेळेस तर नक्कीच ताण असतो, एक प्रयत्न असतो ट्रॅफिक मॅनेजमेंट. याच्यामध्ये नागरिकांकडनं देखील नक्कीच आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे आणि अशा वेळेस चांगलं कॉर्डिनेशन हे जर का नागरिकांमध्ये आणि पोलीस प्रशासनामध्ये झालं, नक्कीच ट्रॅफिक ट्रॅफिकचा ताण जरा कमी होईल.
दादा, यंत्रणेवरती प्रचंड ताण आहे.
मंडळ प्रशासनाकडनं मंडळ प्रशासन
असं असताना मनोज जरांगे मुंबईत येण्याची तयारी सुरू आहे. हायकोर्टाने आज आदेश दिलेले आहेत त्यांना. अ, कशा पद्धतीने ही गोष्ट गृह मंत्रालय हाताळणार आहे?
ते मला वाटतं त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी योग्य ते निर्देश दिलेले आहेत आणि त्याची योग्य ती काळजी घेतली जाईल.
अंबानींकडून भंडाऱ्याची मागणी करण्यात आलेली होती, परंतु जी मागणी आहे ती
मंडळ मंडळ प्रशासनाकडनं भंडाऱ्याची मागणी होते आणि त्याला परवानगी देण्यात आली आहे का?
हा एक झालं की घेतो,
नाकारण्यात आलेली आहे.
काय म्हणतात विलास विलास एक मराठी बातम्यांमध्ये.
मंडळ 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 प्रशासनाकडनं भंडाऱ्यासंदर्भात काही मागणी करण्यात आली आहे का आणि त्याला आपण काही परवानगी देण्यात आली आहे?
हा एक झाला की घेतो. नाही, अजून मला तरी त्याची कल्पना नाही, परंतु जी काही असेल ते आम्ही चर्चा करून घेऊ. आणि बघा, शेवटी सुर नागरिकांची सुरक्षा ही अत्यंत आवश्यक आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनाने ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्याच्यामध्ये नक्कीच मंडळासोबत देखील ती चर्चा पोलीस प्रशासनाने केलेली आहे. आमच्या डी सी मॅडम देखील इथे आहेत, त्यांनी देखील त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. शेवटी पहिलं प्राधान्य हे नागरिकांच्या सुरक्षेला दिलं जाणार आहे. अशा वेळेस नागरिकांसाठी ज्या सुविधा ज्या मंडळांकडनं ज्या इथं पुरवल्या जात आहेत त्या सुविधा देखील उपाययोजना, त्याच्या देखील उपाययोजना व्यवस्थित झाल्या पाहिजे, कारण शेवटी नागरिकांसाठीच ते आहेत, त्या काही कोणा गैर लोकांसाठी नाहीत. अशा वेळेस दोन्ही कॉर्डिनेशन हे व्यवस्थित व्हावं.